जेवणामध्ये तोंडी लावायला आपल्याला काही ना काहीतरी पाहिजेच असतं, कोशिंबीर असो, लोणचं किंवा चटणी. तर तसाच आज मी एक पदार्थ तुम्हाला दाखवणार आहे, कैरीचा टक्कू. सध्या कैरीचा सीझन चालू आहे आणि काल आपण बनवला होता कैरीचा साखर आंबा. तर ही रेसिपी पण अगदी सोपी आहे. यासाठी आपल्याला कैरी किसून घ्यायची आहे, पहिले स्वच्छ धुवून त्याची सालं काढून घ्यायची आहे. आता हा किस आपण एका भांड्यात काढून घेऊया. साधारण तुम्हाला जितका करायचा आहे, जितकी माणसं आहेत घरात त्या अंदाजे घेऊया. साधारण 2 ते 3 दिवस हा टिकतो. आता किस मी काढून घेतला हे ना, आम्ही दर 2-3 दिवसाआड असं बनवतो, म्हणजे संपला की पुन्हा बनवायचा, जास्त क्वांटिटीमध्ये बनवून ठेवत नाही. आणि माझी ही सगळ्यात फेवरेट रेसिपी आहे, इतकी चटपटीत आणि खमंग अशी लागते, तर तुम्ही एकदा नक्की करून बघा. आता हा टक्कू बनवण्यासाठी आपल्याला जास्त काही लागत नाही. इथे 2-3 कांदे घ्यायचे आहेत. हे कांदे किसून घ्यायचे आहेत आपल्याला, बारीक असे किसले गेले पाहिजे, कारण की आपण कैरी किसून घेतलेली आहे, त्यामुळे कांदा पण आपण किसून घेणार आहोत. जर कैरी आपण चिरलेली असती किंवा त्याची काही फोडी केल्या असत्या तर कांद्याच्याही आपण फोडी करून घेतल्या असत्या, पण दोन्हीही मिश्रण हे एक समान झालं पाहिजे, यासाठी आपण कांदा किसून घेणार आहोत.
झालं.
आता किसलेला कांदा आणि कैरी हे दोन्ही आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे हाताने मिक्स करायचं आहे, म्हणजे व्यवस्थित मिक्स होतं, वेगळं वेगळं असे आपल्याला चव किंवा कांदा असा लागणार नाही. आणि यात जर जास्त पाणी झाल्यासारखं तुम्हाला वाटत असेल, कारण कधी कधी कांद्याला आणि कैरीलाही पाणी जास्त सुटतं, तर त्यामुळे तुम्ही हे थोडंसं अगदी पिळून घेतलं आणि ते पाणी काढून घेतलं तरी चालणार आहे. तर इथे आता जास्त काही पाणी निघत नाही आहे म्हणून तसंच ठेवणार आहे.
हो, तसंच चांगलं लागतं.
सगळं व्यवस्थित मिक्स करून झालं की आता आपल्याला यात चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे, हळद, हिंग हे घालायचं आहे, तेही तुम्ही चवीप्रमाणे घालू शकतात. जसं तुम्हाला तिखट जर तुमच्या घरात जास्त आवडत असेल तर तिखटाचं प्रमाण तुम्ही जास्त घातलं तरी चालेल. हळद ही 1 चमचा घातली तरी भरपूर होते. हे तिखट लाल नाही आहे, रंग याचा लालसर नाही आहे, पण चवीला खूप तिखट आहे. तर साधारण 2.5 ते 3 चमचे तिखट घातलं तरी खूप होतं आहे.
त्याने ना रंग वेगळाच येतो, विचित्र रंग येतो त्याने.
तिखट, मीठ, हळद, हिंग सगळं घालून झालं की आता आपल्याला याला फोडणी द्यायची आहे. तर कढई गॅसवर ठेवायची आहे. तेल थोडंसंच घालायचं आहे, जास्त आपल्याला लागणार नाही आहे तेल. तेलामध्ये आपण जसं जिऱ्याची मोहरीची फोडणी देतो तसं जिरे मोहरीची फोडणी घालून पुन्हा थोडंसं अगदी चमचाभर हळद आणि हिंग घालायचं आहे आणि मोहरी चांगली तडतडू द्यायची आहे. जिरे घातले नाहीत तरी चालणार आहे. फक्त मोहरी चांगली तडतडली गेली किंवा हळद हिंग घालून मग ही फोडणी आपल्याला वरतून या मिश्रणामध्ये घालायची आहे.
हिंग, हळद.
हां, घे तुम्ही, घेते हे एवढं झालं की. वरतून तेलाची फोडणी घातली की चमच्याने छान हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर सगळं आता व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे आणि आपला कैरीचा टक्कू रेडी आहे. किती सोपी रेसिपी आहे पण इतकी चविष्ट आणि छान लागते. तर तुम्ही ही खिचडीसोबत, पोळीसोबत किंवा भाजी घरात नसेल तरी तुम्ही खाऊ शकता किंवा तुम्ही जर धिरडं, पराठा असं काही केलं तर त्यासोबत पण खूप छान लागते. तर नक्की करून बघा. तर चला, आजची रेसिपी कशी वाटली तुम्हाला मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब पण करा. भेटूया पुन्हा अशाच नवीन व्हिडिओसोबत.